कराड तालुक्यातील कोपर्डे हवेली येथे तरसाच्या कळपाने गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला केला आहे. या हल्ल्यात पंचवीस शेळ्यांचा तरसांनी फडशा पाडला. कोपर्डे हवेली येथील अमराईत शिवारातील हा सर्व प्रकार असून एकाच शेतकऱ्याच्या पंचवीस शेळ्यांना ठार केल्याने शेतकऱ्याचे दोन लाखाहून अधिकचे नुकसान झाले आहे. पशुसंवर्धन विभाग तसेच वन विभागाकडून घटनास्थळी पाहणी करण्यात आली.
सकाळी वय म इकडं आल्यावर वय हे करायला हो नाही. दिवस आला.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.